तर आता थोड्या वेळात आपण जाऊया आपण. तर आपण आता ओटी घेतलेली आहे. चला चला, खूप गर्दी आहे आज संडे आहे म्हणून. तर मम्मी, मामा, मी Rahul Gurav चालू करतो पुन्हा एकदा आपल्या माझ्या चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी जातोय दादरला सिद्धिविनायकला आणि माझ्यासोबत माझी फॅमिली आहे. या साईडला बघू शकता. आता उबरला आम्ही गाडी बुक केली, गाडीची वाट बघतोय आणि सोबत मामाचा मुलगा आहे पिऊ. हाय, भेटूया व्हिडिओमध्ये. आणि आपली गाडी आली.
बाय. 1349.
तर मित्रांनो, गाडीने आपल्याला सोडले आणि आपण सिद्धिविनायक मंदिराच्या परिसरात आहोत. तर आपण आता ओटी घेतलेली आहे. चला चला चल, खूप गर्दी आहे आज संडे आहे म्हणून. तर मम्मी, मामा, मामी चालले इथे सर्वजण.
नीरे के दूर करायला लागते.
अरे मी व्हिडिओ करतोय.
दाखवा, घरी घेऊन जावा.
पुढे आहे मंदिर, मम्मी ते
चल बाळा, डबल लाईन घे. जा इथून डबल लाईन. चला पुढे, चला पुढे.
Ganpati Bappa morya. मित्रांनो, आपलं दर्शन झालं आहे इथून लांबूनच बघू शकता. हे बघू शकता श्री Siddhivinayak mandir आणि इकडे आहे आपले मारुतीचं मंदिर आहे.
दर्शन करून हा पहिल्यांदाच आलेस ना? मित्रांनो, आता आमचं दर्शन वगैरे झालं.
मस्त वाटतं Bappa च्या पाया पडून.
मी पहिल्यांदा आलोय. आता आम्ही इथून जाणार आहे थेट बाईकला राणीच्या बागेत ना, राणीच्या बागेत जाणार आहे.
हो,
तर भेटू पुढे. आपल्या इथं देवाची प्रसादी भेटते.
बाकीचे बोलले तेव्हा का नाही आला? बाकीचे बाईक येत होती, घेऊन येत होती, तेव्हा का नाही आला?
Ganpati Bappa morya फॅमिली. मित्रांनो, आपण बाप्पाची प्रसादी घेऊन आता आपण बाहेर जाऊया मंदिराच्या बाहेर. दादा, आता आपण चाललो दादर स्टेशनला. दादर स्टेशनला आता आपल्या भायखळ्याला जायचं आहे. भायखळ्याला जायचं, मामाला वगैरे जरा राणीच्या बागेत फिरायला न्यायचं आहे. नाश्ता टाइम. इकडे मम्मी वगैरे बसले सर्व. दादा,
1 hour later.
आता आम्ही एका तासामध्ये भायखळ्यामध्ये आलो आहोत. इकडे बघू शकता आम्ही दादरचं प्राण्यांचं. तर आपण जाऊया आतमध्ये. आपली फॅमिली पुढे गेले. आता लाईनीमध्ये आहेत आणि लाईन तुम्ही बघू शकता आज संडे म्हणून किती गर्दी आहे. खूप क्राऊड आहे आज. या साईडला तिकीट घर आहे आणि या साईडला खूप गर्दी आहे. आणि आपली माणसं इकडे साईडला बसले आहेत. दादा त्या साईडला तिकीट काढायला गेलाय. तर भेटूया पुढे. तुम्हाला आता इंटरेस्टिंग गोष्टी बघायला भेटणार आहेत. तर let's go, video continue करा.
चल जाऊया, ते जाऊया. चल, तिथे आपल्या परवानगी आहे, होत नाही.
कसं वाटतंय? एन्जॉय येतोय? आई सा बसून बघायला गर्दी बघा काय ती. आम्ही तर निम्मे पॉईंट आम्ही सोडून दिलेत बघायचे, कारण गर्दी एवढी खूप आहे ना, मी सर्व सोडून दिला बघायचं. तर पण जे जे आम्हाला बघायला भेटेल ते तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करेन. ते पिऊ दिसतंय का तुला? दिसतंय का तुला अस्वल? हा ते बघ अस्वल. मित्रांनो बघू शकता पुढे अस्वल.
बघितलं?
अरे ते माझ्या वरती जाऊन शांत झोपलंय. आता चाललो आम्ही वाघ बघायला.
गर्दी बघा जाम आहे.
बघू आता बघायला भेटतोय काय. गर्दी तर खूप आहे इथे.
कोपऱ्यातून बोल. ए आले का पाठवून? ती राहतो तिकडे पाठी.
चला चला लवकर.
इकडे इकडे तुला बघायला भेटेल मग.
अशी अशी
भिंतीच्या पावलांचं.
दोन स्पॉट बघितलेले, दोन स्पॉटमध्ये काही बघायला भेटलं नाही आम्हाला. खूप एवढी गर्दी आहे, काय बघायला चान्सही भेटत नाही. पूर्ण फक्त धक्काबुक्की चालले. थोडासा आता आमचा फ्रेश झालेला आतमध्ये. बघू जे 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 आम्हाला बघायला भेटेल ते तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करेन. ते व्हिडिओ कंटिन्यू करा. पिऊ कसं वाटतंय?
मस्त वाटलंय भावा.
काय दोन स्पॉट बघून मस्त वाटलं तुला?
थोडस गर्दी लय भावा, काय करणार, तरी पण बघितलाय कसं तरी, काय घुसून घुसून तरी बघितलाय टायगर.
तर ट्राय करू, ज्याच्या मी स्पॉट बघू तो स्पॉट दाखवायचा प्रयत्न करेन. व्हिडिओ कंटिन्यू करा. बघू
आणि हा आमच्या सोबत असेच पाठीशी राहा.
शकता पान गेंडा कोणार का ह्या माणसारखा पान गेंडा तिथे आहे. पान गेंडाच आहे ना प्युअर का?
ए माया काय रे मम्मी को लगा
त्या हरणासोबत कोण बसला आहे?
पापा लेके चले बंद कर
उधर मत जाना, वो बाजू ये बाजू देखना, आदमी जहाँ से निकलते रहेंगे उधर ही खड़े रहे. तर आपण मित्रांनो मगर बघूया. मग मगर बघायची आहे, कधी बघितली? दाखवतो मगर आहे. हा ते बघा. आता थोड्या वेळानं तुम्हाला अंडरग्राऊंड दाखवतो मी. तर मित्रांनो आपला सर्व ठिकाणी फिरून झाले, तर सर्वच म्हणता येणार नाही, काय काय आपण शॉर्ट घेतलेत ते तुम्हाला बघायला भेटतील. गर्दी खूप असल्यामुळे आपल्याला काय जास्त आपण फिरलो नाही, सर्व माणसं पण कंटाळलेत. तर भेटू एकदा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्या.